धन्यवाद खासदार यानंतर ज्या क्षणाची आपण वाट बघतोय तो क्षण येऊन ठेपलेला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे यांना मी विनंती करतो की त्यांनी या हजारोंच्या जनसमुदाया संबोधित करावे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि नो आता तोंडातली आहे का कुकरची शिटी आहे बस आज संध्याकाळपासून मला माहित आहे काहीतरी खोकला सुरू झाला वा मला वातावरणच सगळं इतकं गडूळ झालेलं आहे सगळ्या बाजूनी सगून मागून भाषणामध्ये जर समजा काही खोकला बिकला मला आला तर कृपया मला माफ करा आज या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरे जात आहोत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आत्ता सांगितलं की काहीतरी हे फेवी का जोड आहे पुढच्या वेळेला आम्हाला आतून लावा आपण तर नेहमी आमची बाजू बाहेरच आज इथे ठाण्यामध्ये आल्यावरती आनंद मठामध्ये गेलो आणि <स्थाँगा> त्या आनंद मठात गेल्यानंतर सगळं सगळे जुने दिवस आठवायला लागले मला माझ्या आणि आनंद दिगेनचे एक वेगळ्या प्रकारचे एक मैत्रीपूर्ण संबंध होते आज त्या आनंद भटात गेल्यावर मी तर तेव्हा पूर्वी मी त्यांना सांगायचो मी जेव्हा तिथे जात असे मी म्हटलं स्वच्छ ठेवाओ कुठे आपलं कुंकू पडले कुठे आपली ऊद पडली कुठे काय पडले काय पडले सगळं सगळा असा काही जे जुने लोक आहेत त्यांना माहिती असेल तिकडे काय परिस्थिती असायची त्याच्यातच झोपायची आज गेलो तर लक्षातच नाही आलं की ह्याच वास्तूमध्ये यायचो मी पण त्यांच्या बरोबर तेव्हा ठाणं फिरताना पण मजा यायची टुमदार होतं ठाणं बाळा बाळासाहेबांबरोबर लहानपणी मी किती आलो ठाण्यामध्ये आणि तेव्हा ते काय आचारसंहिता दहाच्या आधी बंद वगैरे असले काही प्रकार नव्हते बारा बारा एक एक वाजेपर्यंत भाषणं चालू असायची आणि व्यासपीठ अशी काही एवढी मोठी व्यासपीठ पण नाहीत अशी लहान व्यासपीठ असायची गाद्या असायचे लोड असायचे समोर लोक बसलेले असायचे आणि मध्ये रात्री उशीर झाल्यावर ते दव पडणं गाद्या त्या सगळ्या लोड ओले होणं सगळं ते व्यासपीठ सगळं अख्खं ओलं ओलं असायचं सगळ्या ते हार पडलेली असायचे आणि एक टोमदार शहर ते व्हायला ते एक ठाणं होतं त्याला तलावांचं शहर म्हणायचे त्या तलावांचे शहर बुजवले गेले आणि नंतर टँकर सुरू झाले आपलं पुणा काय मुंबई काय ठाणा काय आता म्हणजे मी असं काय फार लांब म्हणत नाहीये तीस पस्तीस वर्षापूर्वीच असेल फार फार तर कोण आहे काळी वगैरे असं काही नाही पण छान तुमदार मला असं वाटतं की अशी शहरं ही आपल्याकडनं उभी राहिली पाहिजेत आता या इमारती सगळ्या बाजूनी उभ्या राहत आहेत कॉन्क्रीट जंगल्स उभी राहत आहेत हा जो ठाणे जिल्हा जो आहे ना हा ठाणे जिल्हा या देशामधला मी तुम्हाला सांगतो मी काय बोलतो तर तुम्ही लक्षात ठेवा आज ही ठाणे लोकसभा कल्याण लोकसभेची संयुक्त ही सभा आहे मी गेले अनेक वर्ष सांगतोय की आज या देशामधलं वेगवेगळ्या राज्यांमधनं जी लोकं येत आहेत महाराष्ट्रामध्ये तुम्ही कितीही काम करा कितीही रस्ते बांधा कितीही पूल बांधा किती काही करा पण जोपर्यंत हे बाहेरचे लोंडे जोपर्यंत थांबणार नाहीत तोपर्यंत तुम्ही कितीही विकास केलात तरी या शहरांमध्ये काहीही घडू शकणार नाही आज खासदार श्रीकांत शिंदे असतील आणि भविष्यातले होणारे खासदार नरेश मस्के असतील उद्या त्यांनी किती फंड आणले काही आणलं मी खास करून ठाणे जिल्ह्याबद्दल बोलतोय मला मला वाटत नाही भारतामध्ये संपूर्ण भारतामध्ये कदाचित जगात ठाणे जिल्ह्यासारखं हे जे सगळे बाहेरून जे लोक येत आहेत यांचं सर्वात जास्त येण्याचं प्रमाण हे ठाणे जिल्ह्यात आहे साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया काय असतं गाव असतं गावामध्ये ग्रामपंचायत असते मग त्या ग्रामपंचायतीच्या पुढे काहीतरी काय जिल्हा परिषद होते जिल्हा परिषदची काहीतरी नगरपालिका होते नगरपालिकेची पुढे महानगरपालिका होते हे ठरतं कशावर लोकसंख्येवर बरोबर बोलतो मी लोकसंख्येवर ते ठरतं मुंबई मुंबई उपनगर जिल्हा किती महानगरपालिका आहेत एक पुणे जिल्हा किती महानगरपालिका आहेत दोन पुणे तुम्ही कुठच्याही महानगरपालिका संभाजीनगर काढा नागपूर काढा नाशिक काढा तुम्ही कुठच्याही महानगरपालिका काढा लोकसंख्येनुसार एक महानगरपालिका आहे जिल्ह्याला हा ठाणा हे एकमेव जिल्हा आहे ज्या एका जिल्ह्यामध्ये सात ते आठ महानगरपालिका आहेत एका जिल्ह्यामध्ये एवढ्या महानगरपालिका इकडच्या लोकांनी तर लोकसंख्या वाढवली नाही म्हणजे जे प्रमाण बाहेरून येण्याचं आहे हे प्रमाण सर्वात जास्ती हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे ठाणे महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिका कल्याण डोंबिवली महानगरपालिका मीरा भाईंदर महानगरपालिका भिवंडी महानगरपालिका त्याच्यात अजून उच्च राहिल्या उल्हासनगर महानगरपालिका वसई महानगरपालिका अंबरनाथ महानगरपालिका एका जिल्ह्यामध्ये इतक्या महानगरपालिका म्हणजे विचार करा या जिल्ह्यामध्ये माणसं आली किती आणि येत आहेत किती श्रीकांत शिंदे आणि नरेश बस्के मला मला तुम्हाला एवढंच फक्त आहे हे प्रश्न तिकडे तुम्ही लोकसभेमध्ये मांडा की हे आवरा आता आमच्यावरचा बोजा आवरा आम्ही उद्या इथे काही मेट्रो आणली काही का आणलं काहीही आणायचा प्रयत्न केला तरी ते यशस्वी होणार नाही कारण जोपर्यंत लोकसंख्या वाढते आहे तोपर्यंत हे पुरच पडणार नाही आणि ह्या सगळ्या महानगरपालिका सगळ्या विस्कटलेल्या आहेत त्या अजून विस्कटून जाणार जो मूळ राहणारा माणूस आहे जो मूळ करदाता म्हणून ज्याला आपण म्हणूया त्याच्या हाताला नशिबाला काहीही लागणार नाही ही अठरावी लोकसभेची निवडणूक आपण लढवत आहोत या लोकसभेच्या निवडणुका या विधानसभेच्या निवडणुका या महानगरपालिकांच्या निवडणुका आपण दरवेळेला कशासाठी लढवतो ही शहर चांगली झाली पाहिजेत माझा विभाग चांगला झाला पाहिजे माझा महाराष्ट्र चांगला झाला पाहिजे पण हे जर अशा प्रकारचे जर समजा बाहेरून घेणाऱ्या माणसांची जर संख्या रोजच्या रोज वाढत असेल मग लोक म्हणणार बघा कसा संकुचित विचार याच्यात कसला संकुचित विचार आला महाराष्ट्र मराठी माणसांचा आहे यामध्ये वादच नाही पण या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष इतके मराठी लोक राहत आहेत जे मिळून मिसळून राहत आहेत तेही आमचेच सह महाराष्ट्रातले आहेत अट फक्त एक मराठी बोलता आलं पाहिजे प्रत्येक राज्याची जी राजभाषा आहे ती कोणीही बाहेरून कुठूनही आलात तरी तुम्हाला ती शिकली गेली पाहिजे उद्या आम्ही तुमच्या राज्यात आलो आम्ही तुमची भाषा शिकू पण येणार नाही <coughs> आज हे सगळे मुद्दे माजा माजा मी काल माझ्या पुण्याच्या माझ्या सभेमध्ये मी सांगितलं की ही एकमेव पहिल्यांदा मी लोकसभेची निवडणूक बघतोय पहिली लोकसभेची निवडणूक ज्या लोकसभेच्या निवडणुकीला विषयच नाहीये म्हटलं ना मला जेव्हापासून मला उमस आली उमर जायला लागलं राजकारण तो काळ साधारण पंच्याहत्तरचा सा होता ची पहिली निवडणूक इमर्जन्सीच्या आणीपाणीच्या विरोधातली ऐशीला पुन्हा इंदिरा गांधींची लाट आली तो विषय होता जनता पक्ष चा पराभव झाला हो चौऱ्याऐंशीला इंदिरा हत्या झाली एकोणनव्वदला बोफोर्स प्रकरण झालं एख्याला राजीव गांधी गेले था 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 ला बाबरी मशीदीचा ढाचा पडला होता त्याच्यावरती निवडणूक झाली ला कांदा विषयावरती निवडणूक झाली नव्याण्णवला कारगिल आणि विदेशीबाई या विषयावरती निवडणूक झाली दोन हजार चारला इंडिया शायनिंग झालं परत अजून दोन हजार नऊ ला अजून ते विषय होते दोन हजार चोवीसला मोदींची लाट आली दोन हजार एकोणीसला हे सगळं पुलवामा बिलवामा काहीतरी झालं आज विशेष आणि हे विषय कोणताही विषय नसल्यामुळे सगळेजण आई बहिणीवर एकमेकांचा उद्धार करतात खरं तर हे विषय मांडले पाहिजेत लोकांसमोर लोकांच्या जीवन मरणाचे रोजचे जे विषय आहेत हे मला असं वाटतं विषय आले पाहिजेत काय निवडणूक चालू आहे कशावर निवडणूक चालू आहे वडील चोरले फोडाफोडीचं राजकारण मला कधी मान्य झालं नाही कधी होणार पण नाही पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जे आज बोलतायत की आमचा पक्ष फोडला आमचा पक्ष फोडला तुम्ही जे सगळे एकत्र जे बसलेला आहात ना एका कच्छरी आघाडीत जरा एकमेकांकडे एकदा बघा आपण काय उद्योग केलेत ते याच उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातापैकी सहा नगरसेवक खोके खोके देऊन तुम्ही तोडले होते ना तेव्हा काही नाही वाटलं अ मागितले दिले असते पण काय त्याला म्हणतात ना ढेकणा संघ हिराई भंगला बरोबर शरद पवार बसलेत या फोडाफोडीच्या राजकारणाची या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सुरुवात केली असेल तर ती शरद पवारांनी सुरुवात केली पहिल्यांदा काँग्रेस फोडली त्यांनी आणि मग पुलोद म्हणून स्थापन केलं साधारणपणे सत्याहत्तर अठ्याहत्तर सालची अठ्याहत्तर वगैरे सालची गोष्ट असली पुलोत म्हणून स्थापन केलं पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण पहिलं जे सुरू झालं हे शरद पवार साहेबांनी सुरुवात केली या गोष्टींची झालं मग एकोणीसशे एक्क्याण्णव पुन्हा या शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडायला लावली त्यावेळेला शिवसेनेचे आमदार फोडण्याचं काम याच शरद पवारांनी केलं होतं ज्या छगन भुजबळांना फोडलं आज ते इथे असतील मी आपला काय माझा बाहेरून पाठिंबा आहे त्याच्यामुळे काय मी काही बोलू शकतो <laughs> आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागला आहे त्याच्यानंतर नारायणराव राणे यांच्याबरोबर आमदार घेऊन काँग्रेसने त्यावेळेला पुन्हा बाळासाहेबांची शिवसेना फोडली मला आजचं नेतृत्व तेव्हा कुठे टाहो फोडताना दिसलं नव्हतं मला आज कोण कोणावरती बोलत आणि कोण कोणावरती आरोप करते वगैरे वगैरे सगळं सोडून द्या पण अरे तुम्ही म्हणता ना माझे वडील चोरले माझे वडील चोरले ज्या वडिलांबद्दल जर एवढं प्रेम आहे मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे एकच मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये लावतो व्हिडिओ ते आपल्या सगळ्यांनी लावर व्हिडिओ लावतो व्हिडिओ आपलं ते सगळं सुरूच केलं पण आत्ता सांगतो लाविओ ऐकाय झालेल्या बाबासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माताच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे हा खर करायला त्या हातात खलवार गल्ली तरी तेगिली झेंडा ठेवायला लागलीत का ह्याच्यावर आग्रहलेख कधीच होत नाही बरात नालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माताच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे हा सथर थरथर थर करायला लागलाय आणि त्या हातात तलवार आता तर काही गोटा खेळायला गेली तर गल्ली तरी ते गेली झेंडा ठेवायला का ह्याच्यावर आग्रलेख कधीच होत नाही यांच्या अनेक क्लिप्स आहेत मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाही आहे परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा लट हा हात असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता तुमच्या पक्षाचे नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून सांगता ज्या छगन भुजबळांनी माननीय बाळासाहेबांना अटक करण्याचा प्रयत्न केला होता त्या छगन भुजबळांबरोबर तुम्ही बाहेर पडल्यावरती भाजप फारकत घेतल्यावरती एका मंत्रिमंडळामध्ये सा तुम्ही मांडीला मांडी लावून बसता तेव्हा वाटत नाही की माझ्या वडिलांना अटक करायला लावणार हा माणूस ह्याच्यावर मी बसणार नाही वाटलं नाही तेव्हा कसला फोडाफोडीचं राजकारण सांगताय तुम्ही ही सगळी माणसं जी काय आज आहेत एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी ज्यावेळेला पक्षात बाहेर पडलो माननीय बाळासाहेबांना सांगून बाहेर पडलो मी भेटायला गेलो मी त्यांना त्यांनी मला असं असे मला अजूनही आठवते त्यांनी माझे असे हात हे केले मी त्याच्या जवळ गेलो आम्ही दोघांनी मिठी मारली एकमेकांना मी म्हटलं येतो मी काय करणार आहेस म्हटलं मला माहीत नाही पण एक निश्चित होतं होत या बाळासाहेब ठाकरे सोडून कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही पक्षाचे किती चढ उतार आले मार्ग काढिन त्यातनं यांनी काय पाहिलंय मला असं वाटतं कुठेतरी मध्यंतरी ते सगळं सुरू होतं की ह्यांना सगळ्यांना सिंपत्ती मिळाली सिंपती मिळाली कसली सिंपत्ती सिंप, दोन अडीच वर्षापूर्वीचा काळ काढून बघा शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष तुम्ही एकत्र निवडणूक लढवलीत तर रे लोकांनी तुम्हाला एकत्र म्हणून तुम्हाला युती म्हणून मतदान केलं होतं ना तेव्हा निकाल लागल्यानंतर ज्या वेळेला त्याला कळलं की बाबा आपल्याशिवाय ह्यांचं सरकार बसत नाही नवीन टोंब काढली आपलं ते अडीच अडीच वर्षाचं उपमुख्यमंत्री पदाचं काय हे म्हणे चार भिंतीत ठरलं आमचं चार भिंतीत अधिकाऱ्या बोललं म्हणे अमित शहा आणि आमची म्हणे बैठक झाली एका खोलीमध्ये आणि तिकडे ठरलं की आम्ही अडीच अडीच वर्षाचा आम्ही करणार नरेंद्र मोदींची सभा झाली तिथे हे व्यासपीठावरती उपस्थित नरेंद्र मोदी स्वतःच्या भाषणामध्ये सांगतायत की आमचा पुढचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार का नाही आक्षेप घेतलात अमित शहाच्या सभेमध्ये व्यासपीठावर तुम्ही बसलेले होतात तिथे अमित शहा म्हणाले आमचा पुढचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार का नाही आक्षेप घेतलात तेव्हा हो तुम्ही निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर तुम्ही सगळ्यांना जगायला सांगताय की माझ्याबरोबर अडीच अडीच वर्षाचा करार केलेला मग अधिकाऱ्यांना सांगितलात तुम्ही लाखो लोकांची मतं वाया घालवलीत आणि त्याच्यानंतर ज्यांच्या विरोधामध्ये तुम्ही निवडणूक लढवलीत त्यांच्याबरोबर जाऊन तुम्ही तिकडे विधानसभेमध्ये बसलात काँग्रेस आणि एनसीपी बरोबर आता ते इथे आहेत मग आता कित्येकदा हल्ली कळतच नाही कोण कुठच्या पक्षात आहे मध्यंतरी मी एकदा नाट्य संमेलनाला गेलो होतो त्या पुण्याला पाच नगरसेवक आले मला म्हणाले जय महाराष्ट्र साहेब म्हटलं बोला आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक म्हटलं कोणाचे दोन म्हणाले आम्ही शरद पवार साहेबांचे तीन म्हणाले आम्ही अजित पवार साहेबांचे तुम्हाला सांगण्याचं सा कारण एवढं की ह्या सगळा जो काही अख्खा गोंधळ जो उडाला दोन हजार एकोणीस नंतर तो कशामुळे उडाला तुमच्या महत्वाकांक्षा पाहिजे राज राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींवरती टीका केली हो केली मी जाहीरपणे सांगतो सांगितलं त्यांची गुढीपाडवाच्या सभेमध्ये जी गोष्ट मला पटली नाही त्याला मी विरोध करतच राहणार जी गोष्ट चांगली केली त्याला मी पाठिंबा देतच राहणार प्रश्नच येत नाही त्या गोष्टींचा पण माझा विरोध हा मुद्द्यांना होता मला काहीतरी मिळालं नाही म्हणून मी विरोध करत नव्हतो आज आपण असं काढून बघूया आज जे पेटलेत ना आज उद्धव ठाकरे जे नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये जे बोलतायत जर समजा दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाने मान्य केलं असतं की अडीच वर्ष तुमची बोलला असतात आज जे बोलताय ते तुम्ही बोलला असतात नसता बोललात कारण पोट भरलं होतं तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला मिळालं असतं पण जे तुम्हाला हवंय ते तुम्हाला मिळालं नाही म्हणून तुम्ही आज बोलताय राज ठाकरेंचं तसं नव्हतं मला मुद्दे नाही पटले मला आजही अनेक मुद्दे मला पटत नाहीत परंतु आज अनेक गोष्टी ज्या नरेंद्र मोदींनी केलेल्या आहेत त्या तुम्हाला मान्य कराव्याच लागतील या देशामध्ये असंख्य लाखोने आज चांगले मुसलमान राहतात या देशाला मानणारे मुसलमान राहतात या देशावरती प्रेम करणारे मुसलमान राहतात त्यांना असले दंगे दंगेबिंगे वगैरे असल्या कुठच्याही गोष्टी लोक असतात पण त्यात अनेक अशा मुठभर काही वाह्या द अवलादी पण आहेत आज ही सगळी माणसं जे काल झालं ना पुण्यामध्ये फतवे काढले गेले ना की काँग्रेसला त्याच्यानंतर त्या काय उभाटा सेनेला त्यांना त्यांना फतवे काढले की ह्यांना मतदान करावं मुसलमानांनी मतदान करावं का कारण गेल्या दहा वर्षामध्ये वाह्यातपणा करायला डोकं वर काढायला मिळालं नाही तळमळतून तडफडतायत की जर डोकंवर काढलं आणि चेचलं तर आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांचे हे सगळे पाठिंबे सगळे सुरू आहेत ह्याला देण्याचे या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आज माझी श्रीकांत शिंदे शिन, नरेश भस्के मला तुम्हाला सगळ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांना मला सांगणंय हे फक्त मी तुमच्यासाठी आणलंय कदाचित तुम्ही मागच्या माझ्या सवेच्या वेळेला विसरला असाल म्हणून मी तुम्हाला परत सांगण्यासाठी दाखवण्यासाठी म्हणून मी फक्त तुम्हाला आणलंय हे मी तुम्हाला जे दाखवतोय हे, हे फक्त एका मुंबऱ्यातलंय मी महाराष्ट्राचं बोलत असतो ठाणे जिल्ह्याबद्दल बोलत नाही महाराष्ट्र बोलत नाही की देश बोलत नाही फक्त मुंबऱ्याबद्दल ही गोष्ट तुम्हाला सांगतोय मुंब्रा परिसरात सीमी आतंकवादी संघटनेच्या सहा हस्तकांना अटक वीस 20 डिसेंबर दोन हजार एक रोजी संसद हल्ल्याप्रकरणी अबू अजबा याच्या मुंबऱ्यातून अटक संसदेमध्ये जो हल्ला झाला होता त्याचा जो गुन्हेगार सापडला तो या मुंब्र सापडला सोळा मार्च दोन हजार दोन हिजबुल मुजाहिदीनच्या चार अतिरेक्यांना अटक तेवीस जानेवारी दोन हजार चार नेत्याच्या हत्येचा कट रचल्याच्या प्रकरणी एका अतिरेक्याला मुंब्र्यातून अटक गुजरात पोलीस चकमकीत ठार झालेल्या इशरत जहा शेख ही पण मुंबईत राहत होती दोन हजार सोळा मध्ये आयसीसच्या मुजबीर शेख हा मुंबऱ्यात अमृतनगर येथे राहत होता सतरा एप्रिल दोन हजार तीन रोजी लष्कर ए तोयबाच्या दोन अतिरेक्यांना अटक सोळा मे दोन हजार तीन, दो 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 तीन मुलुंड बॉम्बस्फोट प्रकरणी मोहम्मद नमुन नमोद्दीन या व्यावसायिकाला अटक देशद्रोही कारवायांसाठी आताच्या काळात झालेल्या अटका सप्टेंबर बावीस मध्ये मुंबईतून देशविघातक कारवायांसाठी चार पॉप्युलर फ्रंटच्या कार्यकर्त्यांना अटक दोन हजार सतरा मध्ये एटीएसने याच मुंब्रातून चार जणांना देशविघातक कारवायांसाठी अटक केली आहे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पॅलेस्टाईनला पाठिंबा देण्यासाठी मुंब्र्यात निदर्शने झाली कुठे पॅलेस्टाईन कुठे मुंब्रा एप्रिल दोन हजार सतरा मध्ये मुंब्र्यात शामशाद शेख नावाच्या आयसीसी ची संबंध असल्यावरून अटक झाली त्यावेळेला सामनामधून मधून आग्रलेखात मुंब्रा हे कसं दहशतवादाचं दो, स्थान बनत दो आहे यावर आग्रलेख पण लिहिला होता आता नाही बोलणार ऑगस्ट दोन हजार सतरा मध्ये मुंब्रा कोशातून ने मोठ्या प्रमाणावरती स्फोटक हस्तगत केली ज्यात पंधरा किलो अमोनियम नायट्राइट आणि नऊ डिटोनेटर हे पण सापडले ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये मुंब्रातून लष्करी तोयबा आणि आय एस आय शी संबंध असल्याच्या आरोपावरून मुंब्रातून काही तरुणांना अटक केली टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसच्या दोन हजार चौदाचा एक अहवाल आहे टाटा इन्स्टिट्यूट ज्यात मुंब्रातील वाढती गुन्हेगारांनी मुस्लिम हेटो करून कसे राहत आहेत यावर चिंता व्यक्त केली आहे या अहवालातील मुद्दे ड्रग्ज आणि देशविघातक कारवायांमध्ये गुंतल्यांमध्ये इथे महिला मुली यांचं रोजचं आयुष्य धोक्यात आहे हे सगळं आपल्या आजूबाजूला चालू आहे मी लांबची गोष्ट सांगत नाही तुम्हाला आज माझ्या समोर इतके इतक्या माता भगिनी समोर बसलेल्या आहेत कोण तुमची रिक्षा चालवत कोण तुमच्या गाड्या चालवत कोणाबरोबर कोणावर बसताय कोण तुमच्या बाजूनी चाललेला आहे काही सुरक्षेचा विषयच नाही आणि सगळ्या अशा परिस्थितीमध्ये जर समजा गेल्या दहा वर्षामध्ये एक गोष्ट जर समजा असेल की जर समजा त्यांना वाटत असेल की नाही आपण जास्ती डोकं वर काढलं तर आपण चेचले जाऊ हे चेचले जाऊ नये म्हणून आपण काँग्रेसला पाठिंबा दिला पाहिजे हे काय प्रकारचं षडयंत्र सुरू आहे ना ही गोष्ट पाहणं तितकीच महत्वाची आहे माझ्या आमदार खासदार नगरसेवकांना माझं सांगणं आहे तुम्ही सतर्क असले पाहिजे तुम्ही या लोकांकडे सतत गांभीर्याने पाहिलं पाहिजे याच्यामध्ये कधीही चांगला मुसलमान भरडला जाणार नाही याची देखील दक्षता तुम्ही घेतली पाहिजे पण या सगळ्या गोष्टी करत असताना देशविघातक ज्यावेळेला शक्ती ज्या वेळेला अशा प्रकारे ज्यावेळेला कुठे कुठे काम करत असतात त्यावेळेला आपल्या लोकप्रतिनिधींचं तिकडे लक्ष असलं पाहिजे विकासाबरोबरच सुरक्षा हा देखील तितकाच महत्वाचा विषय आहे तो मला असं वाटतं येणाऱ्या भविष्यातल्या या सर्व मंडळी हे आपापले सगळे मतदार सगळं चांगल्या पद्धतीने सांभाळतील या एका अपेक्षेसाठी म्हणून मी आजची ही सभा घेतली